तर विधानसभा निकालानंतर उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांचं दिल्ली दरबारी वजन वाढल्याचं पाहायला मिळत आहे. राष्ट्रवादी काँग्रेसकडे दिल्लीतील भाजपचं केंद्रीय नेतृत्व एक विश्वासू साथीदाराच्या नजरेनं पाहताना दिसत आहेत. त्यामुळे Ajit Pawar हे भाजपचे जवळचे भिडू झाल्याचं पाहायला मिळत आहे. पाहूया त्यावरचा एक Special Report.
राज्याच्या विधानसभा निवडणुकीत मिळालेल्या जबरदस्त यशानंतर उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांचं दिल्लीत राजकीय वजन वाढल्याचं पाहायला मिळत आहे. विधानसभा निवडणुकीत अजितदादांच्या पक्षाने तब्बल एक्केचाळीस जागा जिंकत बाजी मारली आहे. त्यामुळे दिल्ली दरबारी महाराष्ट्रातील एक मातब्बर राजकीय व्यक्तिमत्व म्हणून अजितदादांची चर्चा आहे. महायुतीत सर्वात शेवटी सहभागी झालेले भिडू अजितदादा असले तरी भाजपला ते सर्वात जवळचे वाटू लागले. विधानसभेच्या निकालानंतर Ajit Pawar यांनी दिल्ली दरबारी पंतप्रधान Narendra Modi किंवा गृहमंत्री Amit Shah आंना भेटण्यासाठी कोणत्याही मध्यस्थाची गरज भासत नाहीये. मोदी आणि Amit Shah यांना भेटण्याचा त्यांना थेट ॲक्सेस मिळाल्याचं पाहायला मिळत आहे. विधानसभा निकालानंतर राज्यातील भाजपचा एक विश्वासू साथीदार म्हणून पंतप्रधान Narendra Modi आणि Amit Shah हे अजित पवारांकडे पाहत असल्याचं बोललं जात आहे. विधानसभा निकालानंतर एकीकडे एकनाथ शिंदे नाराज असल्याच्या चर्चा येत होत्या, त्यातच Ajit Pawar यांनी पहिल्यांदा देवेंद्र फडणवीस यांच्या नावाला पाठिंबा देत भाजप आणि फडणवीस यांचाही विश्वास संपादन केला. त्याचा प्रत्यय शपथविधीच्या दिवशी सर्वांनाच पाहायला मिळाला. फडणवीस आणि Ajit Pawar हे शपथविधी दिवशी एकत्र गप्पा मारताना पाहायला मिळाले, तर एकनाथ शिंदे काहीसे बाजूला पडल्याचं दिसत होतं. विधानसभेच्या निकालानंतर देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्रीपदाला पाठिंबा देत अजित पवारांच्या राष्ट्रवादीनं शिंदेंच्या शिवसेनेची बार्गेनिंग पॉवर कमी केली. शिवसेना नेते रामदास कदम यांनी याबाबत जाहीर वक्तव्यही केल्याचं पाहायला मिळालं. त्यामुळे भाजपच्या दिल्लीतील नेतृत्वाचा अजित पवारांवर विश्वास दृढ झालाय. दिल्ली दरबारी वजन वाढल्यानंतर Ajit Pawar यांनी एक एक गोष्ट आपल्या पदरात पाडून घ्यायला सुरुवात केली आहे. आता प्रफुल्ल पटेलांच्या केंद्रीय मंत्रिपदासाठी Ajit Pawar प्रयत्न करत असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे दिल्लीत वाढलेल्या वजनाचा फायदा करून घेत पटेलांच्या पदरातही एखादं केंद्रीय मंत्रिपद पडणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास.